अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाच्या रात्री ठाण्याच्या वारेकर कुटुंबासाठी काळरात्र ठरली. कारण एकाच घरात तब्बल पंधरा मृतदेहांची रास पडली होती. आई, वडील, पत्नी, पोटची मुलं, बहिणी यांच्यासह कुटुंबातील तब्बल चौदा जणांची हत्या करून ठाण्याच्या पस्तीस वर्षीय हसनैन अनवर वारेकर याने आत्महत्या केली होती. सात लहान मुलं, सहा महिला आणि एका पुरुषाचा यात समावेश होता. रात्री कुटुंबातील सर्वांना बेशुद्ध करून प्रत्येकाचे गळे चिरून हसनैनने हे सामूहिक हत्याकांड केलं होतं. त्यानंतर त्यानं स्वतःचंही आयुष्य संपवलं. कॉमर्स पदवीधर असलेला हसनैन नवी मुंबईतील सीए फर्ममध्ये आयकर संबंधित कागदपत्रे तयार करण्याचे काम करत होता. त्याने त्याच्या नातेवाईकांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं होतं. तो जवळपास सदुसष्ट लाख रुपयांच्या कर्जाच्या डोंगराखाली दबला गेला होता. शेअर ट्रेडिंगही करायचा आणि त्यातही त्याला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बोललं जायचं. तर वारेकर कुटुंबात मालमत्तेवरून वाद असल्याचीही त्यावेळी चर्चा होती. ठाण्यातील कासारवडवली परिसरात वडवली गावात राहणाऱ्या वारेकर कुटुंबासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाची मध्यरात्र भयावह ठरली. मात्र त्याआधी त्या भयंकर घटनेची पुसटशी कल्पनाही कोणाला नव्हती. एकाच घरात सर्व बहिणी भाचे कंपनी जमली होती. हसनैननेच सर्वांना दावत देण्यासाठी बोलवले होते. घरात आनंदाचं हसतंखेळतं वातावरण होतं. हसनैनने शीतपेयातून सर्वांना गुंगीचं औषध दिलं. घरातील सर्वांची शुद्ध हरपल्यानंतर रात्री एकामागून एक मोठ्या चाकूने त्याने सगळ्यांचे गळे कापले होते. आई, वडील, बायको, पोटच्या दोन मुली, ज्यातली धाकटी अवघ्या तीन महिन्यांची होती, तिचाही त्याने गळा चिरला. याशिवाय तीन बहिणी, तीन भाच्या, तीन भाचे यांनाही त्याने संपवले. या हत्याकांडातून बचावलेल्या एकमेव महिलेने हसनैनबद्दल धक्कादायक माहिती दिली होती. या हत्याकांडातून जिवंत वाचलेली एकमेव व्यक्ती म्हणजेच त्याची बावीस वर्षीय बहीण साबिया युसुफ भारमल. त्या रात्री भावाने सगळ्यांना सॉफ्ट ड्रिंकमधून गुंगीचं औषध दिलं होतं. ते सर्वजण प्यायले. मात्र सर्दी झाल्यामुळे मी प्यायले नव्हते. रात्रीच्या वेळी हसनैनने एकामागून एक सगळ्यांचे गळे चिरताना तिनं पाहिलं होतं. भाऊ जवळ येताच ती उठली आणि त्याच्याशी वाद घालू लागली. मात्र त्याने तिच्यावरही वार केले. कशीबशी ती त्याच्या तावडीतून निसटली आणि तिने स्वतःला एका खोलीत बंद केले. पहाटेचे तीन वाजले होते. तिने जोरजोरात आरडाओरडा करून शेजाऱ्यांना जागे करण्याचा प्रयत्न केला. मात्र तोपर्यंत हसनैनने इतर सर्वांचे जीव घेतले होते आणि स्वतःही गळफास घेतला होता. हसनैनचे कदाचित अन्य महिलेसोबत विवाहबाह्य संबंध असावेत, असा अंदाज त्याच्या फेसबुक अकाउंटवरील काही हार्टब्रेक मेसेजवरून बांधला गेला होता. उल्लेखनीय म्हणजे त्याने घराजवळच्या माजीवाडा परिसरात भाड्याने एक खोली घेतली होती.
आणि त्याच्या कुटुंबातील कोणालाही याबद्दल माहिती नव्हती. त्याच्या घरातून मानसिक आजारांच्या लक्षणांकडे निर्देश करणारी काही औषधेही पोलिसांनी जप्त केली होती. हल्ल्यातून वाचलेली बहीण साबिया युसुफ भारमलने पोलिसांना सांगितलं होतं की हसनैन त्याच्या मानसिकदृष्ट्या अस्थिर असलेल्या धाकट्या बहिणीवर बलात्कार करायचा. अनवर वरेकर वडील पासष्ट वर्ष, असगरी आई छप्पन्न वर्ष, जबीन पत्नी अठ्ठावीस वर्ष, मुबश्शिरा मुलगी सहा वर्ष, उमरा मुलगी तीन महिने, शबीना शौकत खान बहीण पस्तीस वर्ष, मारिया इरफान फक्की बहीण अठ्ठावीस वर्ष, बतूल बहीण तीस वर्ष, अनस शौकत खान भाची बारा वर्ष, सादिया शौकत खान भाची सोळा वर्ष, आरसिया युसुफ भारमल भाची पाच महिने, अलिसहान शौकत खान भाचा पाच वर्ष, उमर इरगन फक्की भाचा सात वर्ष, युसुफ इरफान खान भाचा अशी हत्या केलेल्या माणसांची नावे आहेत.